परिस्थितीशी झगडा करून यश येईल अपयश येईल सोडा हो, पण तुम्ही तुमचे प्रयत्न तर करा. ही आहे स्त्री. बांगड्या भरलेले हात हे प्रत्येक वेळेला आपण म्हणतो अरे काय नामुष्कीची गोष्ट आहे, काय बांगड्या भरल्यास का तू? जेव्हा त्याची खूप चांगली काहीतरी गोष्ट असेल तेव्हा त्याला सांगा की तू असं वागलास जे बांगड्या भरलेले हात वागतील. हे भूषणाची गोष्ट आहे. शेतकरी आत्महत्या करतो, शेतकरी बाई आत्महत्या करत नाही, कारण ती कधीही तिची कमिटमेंट टाळत नाही. पण आपण बांगडी चोळीचा आहेर, एखाद्याने चुकीचं काही वर्तणूक केली अधिकाऱ्यांनी, शासकीय अधिकाऱ्यांनी, तर त्याला बांगड्यांचा आहेर केला म्हणजे कुठेतरी एक नामुष्कीची गोष्ट त्यांनी केली, हे त्याचं प्रतीक, बांगड्या हे त्याचं प्रतीक. पण ही चुकीचं आहे हो. हे कोणीतरी सांगा पुरुषांना की सगळ्यात शेवटी जर ती तिचे प्राणही गेले तर ती म्हणते की ठीक आहे, आता याच्या व्यतिरिक्त मी काही देऊ शकत नाही. शेवटची नामोहरम होणारी अशी चिवट व्यक्तिमत्व म्हणजे स्त्री जात आहे. ती जिद्दी आहे, ती प्रेमळ आहे, ती धैर्यशील आहे, ती तिच्या भूमिकांप्रती कमिटेड आहे. अशी कोण तर अशी आहे स्त्री. हे मला पुढच्या पिढीला सांगता येईल का? तर त्याची ही उदाहरणं आहेत. हे पुस्तक ही त्याची उदाहरणं आहेत.